और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर इथे बहुजन वंचित आघाडीची भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी देशाच्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीवर भाष्य करत एक महत्त्वपूर्ण भाकीत व्यक्त केलं. प्रकाश आंबेडकर म्हणाले की येत्या 2 ते 3 महिन्यात भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्ध होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र सध्याच्या जागतिक राजकारणाची स्थिती लक्षात घेता हे युद्ध सोपं नसेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. आज पाकिस्तानला इंग्लंड, अमेरिका, रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि चीन सारख्या शक्तिशाली देशांकडून शस्त्रसाठा मिळण्याची शक्यता आहे असं ते म्हणालेत. जर युद्ध झालं तर भारताला केवळ पाकिस्तानशी नाही तर अप्रत्यक्षपणे 4 जागतिक शक्तींशी सामना करावा लागू शकतो असं परखड मत प्रकाश आंबेडकर यांनी मांडलंय. त्यामुळे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सरकारने अधिक सावध आणि दूरदृष्टीने धोरण आखण्याची गरज असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलंय.
दोन-तीन महिन्यामध्ये पुन्हा एक युद्ध होईल, नाही असं नाही, आणि तेही पाकिस्तान बरोबरच होईल. पण आज पाकिस्तानला हत्यार कोण देतंय? ते इंग्लंड देतोय. हा डोनाल्ड ट्रम्पशी भांडायला लागला म्हणून डोनाल्ड ट्रम्प त्याला अस्त्र देतोय. पुतीन येऊन गेला, त्याच्या अगोदर पुतीन म्हटला की आम्ही तुम्हाला अस्त्र शस्त्र देऊ. चायना तर बसलेलाच आहे त्या ठिकाणी शस्त्र घेऊन. म्हणजे एका वेळी 4 जणांशी तुम्ही लढणार आहात हे लक्षात घ्या. इतर देश जे आहेत ते भारताच्या विरोधात नाहीत किंवा भारतीय जनतेच्या विरोधात नाही.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.